बँकॉकला बिझनेस ट्रिपसाठी चाललो होतो असा जबाब आता खासगी विमानाने मित्रांबरोबर बँकॉकला निघालेल्या माजी मंत्री tanaji sawant यांच्या पुत्राने म्हणजेच ऋषिराज यांनी पोलीस चौकशीत दिलेला आहे. या प्रकरणी गुन्हे शाखेने त्यांच्याबरोबर असलेल्या दोन मित्रांचा सुद्धा जबाब नोंदवून घेतलाय. मागील काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत असलेल्या tanaji sawant यांच्या मुलाच्या बँकॉक ट्रिपविषयीचे काही डिटेल्स आता त्यांनी सुद्धा पोलीस चौकशीमध्ये समोर आणलेले आहेत आणि हेच तपशील आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून पहा. नमस्कार, आपण पाहतायत Loksatta live. tanaji sawant यांचा मुलगा ऋषिराज याचं सोमवारी सायंकाळी अपहरण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर राज्यातील तपासाची चक्र वेगाने फिरायला लागली. हे अपहरण नसून ऋषिराज दोन मित्रांबरोबर खासगी विमानाने बँकॉकला जात असल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर हे विमान भारतीय हवाई हद्द सोडण्यापूर्वीच माघारी वळवण्यात आलं. रात्री 9च्या सुमारास हे विमान पुन्हा एकदा पुणे विमानतळावर उतरलं. त्यानंतर ऋषिराज यांच्यासह असलेल्या दोन मित्रांची सुद्धा पोलिसांनी चौकशी केली. हे विमान भारतीय हवाई हद्द सोडून जाणार नाही याची काळजी घेण्यासाठी स्वतः पुण्यातील केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा पुढाकार घेतला होता असं कळतंय. दरम्यान या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत असून आता तिघांचाही जबाब नोंदवून घेण्यात आलाय अशी माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी दिली आहे. या जबाबामध्ये ऋषिराज यांनी पोलिसांना नेमकं काय सांगितलं ते आता आपण पाहूया. आठवडाभरापूर्वी व्यावसायिक कामासाठी दुबईला गेलो होतो. त्यानंतर खासगी विमानाने मी मित्रांबरोबर बिझनेस ट्रिपसाठी बँकॉकला निघालो होतो. आठवडाभरापूर्वीच दुबई दौरा झाल्याने लगेचच बँकॉकला खासगी विमानाने जाण्याची परवानगी कुटुंबीय देणार नाहीत, त्यांना हे कळल्यास ते नकार देतील अशी शक्यता वाटत होती आणि म्हणून मी कुटुंबियांना बँकॉकच्या दौऱ्याबाबत सांगितलं नाही असं स्पष्टपणे ऋषिराज यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात नमूद केले. दरम्यान हे कथित अपहरण प्रकरण नेमकं काय होतं आणि त्याचं पुढे काय झालं हेही आपण पाहूया. ऋषिराज यांचं अपहरण झाल्याची फिर्याद सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल होऊन चौकशी सुद्धा सुरू झाली तेव्हा हे प्रकरण अपहरणाचं नसल्याचं उघडकीस आलं. त्यामुळे संबंधित गुन्हा रद्दबातल करण्याची प्रक्रिया पार पडली जाऊ शकते. याबाबतचा अहवाल सादर केल्यानंतर सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या अपहरणाचा गुन्हा हा रद्दबातल केला जाईल अशी माहिती गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मात्र या सगळ्या वादात आता विरोधकांनी सावंत व केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीकेची झोड घेतली आहे. कौटुंबिक कलह सोडवण्यासाठी राज्य यंत्रणेचा गैरवापर केल्याचा आरोप करत अनेक नेत्यांनी सावंत यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. तर मोहोळ यांनी या नाटकाला प्रोत्साहन दिल्याने त्यांनीही राजीनामा द्यावा असंही आवाहन केलं जात आहे. शिवसेना पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना एका राजकारण्याचा मुलगा रागाने बँकॉकला निघून गेल्याने संपूर्ण यंत्रणेचा गैरवापर झाला, हे सत्तेच्या उघड दुरुपयोगाशिवाय दुसरं तिसरं काही नाही, त्यामुळे सावंत आणि मोहोळ या दोघांवरही कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी केली होती. तर दुसरीकडे बारामतीच्या खासदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी सुद्धा टीका करताना बीडच्या सरपंच खून प्रकरणाचा दाखला दिला.
या सरपंच खून प्रकरणातील एकही आरोपी 2 महिने उलटून गेले तरी सापडत नाही आणि इथे एका माजी मंत्र्याच्या मुलाला परत आणण्यासाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. महायुती सरकारने ही नेमकी कसली यंत्रणा आणली आहे असा प्रश्न केला. दरम्यान सावंत यांनी आपण सत्तेचा कोणताही दुरुपयोग केला नाही असं सांगत कौटुंबिक कलह झाल्याच्या चर्चा सुद्धा नाकारलेल्या आहेत. आमच्या कुटुंबात कधीच भांडण झालं नाही. मी पोलिसांशी संपर्क साधला कारण आमचा मुलगा कोणालाही न सांगता निघून गेला होता असं सावंतांनी स्पष्ट केलंय. दुसरीकडे सावंत यांचा मोठा मुलगा गिरीराज यांनी सुद्धा पोलिसांना दिलेल्या माहितीमध्ये आपले वडील कुठल्याही सामान्य पालकाप्रमाणेच वागले असं म्हणत कुटुंबाची बाजू मांडलेली आहे. सत्तेचा गैरवापर झाला नाही, आपण आपल्या पालकांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपला मुलगा कोणालाही न कळवता निघून गेला याची त्यांना काळजी वाटणं स्वाभाविक आहे आणि म्हणूनच आम्ही पोलिसांना संपर्क केला होता. ऋषिराजला परत आणण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार आणि मोहोळ यांनी आम्हाला मदत केली, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो असं सुद्धा गिरीराज म्हणाले होते. या एकूण वादावरती तानाजी सावंतांच्या मुलाच्या अपहरणाच्या नाट्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओजसाठी महाराष्ट्रातील देशविदेशातील अपडेट्ससाठी Loksatta लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.